कृषी मंत्र्याबरोबर.
बॉडी दाखवा मग जनावरांची. आता जनावर होऊन गेली, बॉडी कुठून दाखवायची? म्हणजे हे हे हा
कसं आहे आता ऐका ना, आता बरोबर आहे तुमचं. असं त्या केसेस तुम्ही सांगा त्यांना, आपण सांगू करा त्यांना.
हा.
पण ते काय होतं, सगळीच मग तुम्हाला माहिती त्या भागात लगेच सगळेच गेले, सगळेच गेले, मग त्या बिचाराच्या झालं त्याला कळत नाही.
नाही, जे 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 मामा शेतकरी आपला, तुम्ही शेतकरी आहेत, आम्हाला काय तुम्हाला लय बोलायची गरज नाही.
मग 100% अडचणीत आहे.
शेतकरी खोटं बोलत नाही. एक ती गोष्ट. दुसरं, लोकांचे जे बाजऱ्या काढल्या होत्या त्या झाकून ठेवल्या, तशाच वाहून गेल्या. काहींच्या बैलगाड्या वाहून गेल्या, काहींच्या म्हशी गेल्या, कोंबड्याचे शेड गेले.
कोंबड्या शेड गेले, कोंबड्या शेड गेले.
त्याच्यानंतर एका गावात मी गेलो होतो, त्या गावात ना कांद्याचे नाही ना, याचं होतं
कांद्याचे शेड.
कांदे लय गेले.
आपलं उडीद, उडीद होता, पूर्ण लॉटच गेला देव.
हा हा हा
मग जवळपास 25-30 एकर असं.
ऐका ना, मला फक्त गावाचे नाव, ऐका ना, गावाची फक्त नावं टाका मला.
हा
मी व्हॉट्सअपवर त्यांना तुमच्या PA सांगा, मी त्या लगेच सांगतो आमच्या अधिकाऱ्यांना उद्या कृषी विभागाच्या सगळ्यांना पंचनामे करायला.
मी टाकतो म्हणा.
हा, पंचनामे करून अहवाल घेऊन तातडीची मदत त्यांना.
लगेच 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 100%.
काहीच्या घरात तेल मीठ नाही राहिलं, काहींच्या घरात धान्य वाहून गेलं.
सगळे गेले, भांडे गेले.
थोडं शासनाच्या वतीनं कमीत कमी काय काका पण इथंच आहेत ना, तुमच्याच आहेत ना ते. आज बी काका पण इथंच आहेत. मी त्या गावात चाललो होतो तर काका भेटले मध्ये.
ठीक आहे, काकांना द्या फोन, काकांना द्या की.
हा, का सरसकट घेऊन टाका, हे लोकांना ठेवू नका आता.
ठीक आहे, काकांना द्या.